जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, फ्री करिअर हब या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी मी एक आज नवीन भरती घेऊन आलेलो आहे. या भरतीचं नाव आहे SSC GD. Staff selection commission अंतर्गत दरवर्षीप्रमाणे भरती निघत असते. यंदाची ही भरती, आज या भरतीची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. यामध्ये तुमचं फॉर्म भरण्याची तारीख, त्यानंतर तुमचं फिजिकल, त्यानंतर तुमचं रिटन टेस्ट, तुमचा अभ्यासक्रम आणि तुमचं मेडिकल टेस्ट याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग सुरू करूयात आजच्या या व्हिडिओला. बघा, स्टाफ सिलेक्शन अंतर्गत कॉन्स्टेबल GD या पदासाठी ही पदभरती असणार आहे. 2026, 2025ची भरती नुकतीच पार पडत आहे. त्याचा फायनल रिझल्ट अजून बाकी आहे. आता 1 डिसेंबर म्हणजे आजच या पदभरतीची नवीन ॲड आलेली आहे. याची जी ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख आहे ती 1 डिसेंबर 2025 पासून सुरू होणार आहे. म्हणजे आजपासूनच याला फॉर्म भरण्याला सुरुवात होणार आहे या पदभरतीच्या. त्याची लास्ट तारीख असणार आहे बघा 31/12/2025, म्हणजे तुम्हाला एक महिना फॉर्म भरण्यासाठी कालावधी दिलेला आहे. त्यानंतर last date online payment fee जी आहे तुमची 1/1/2026, म्हणजे 1 जानेवारीपर्यंत तुम्ही ऑनलाईन फी पेमेंट भरू शकता. त्यानंतर तुमचं करेक्शन करण्याचा जो कालावधी आहे बघा, window for online application form correction, तुमचं करेक्शनचा टायमिंग दिलेला आहे 8/1 ते 10/1, यामध्ये तुम्हाला करेक्शन करून घ्यायचं आहे 2 दिवसामध्ये. त्यानंतर तुमचे <clears throat> computer based exam म्हणजे तुमची ऑनलाईन टेस्ट जी होती, तुमची ऑनलाईन परीक्षा होत असते या पदभरतीमध्ये, ती परीक्षा जी आहे तुमची फेब्रुवारी ते एप्रिल या दरम्यान होणार आहे. या महिन्यांच्या दरम्यान होणार आहे तुमची ऑनलाईन टेस्ट. म्हणजे फास्ट प्रोसेस आहे मित्रांनो या पदभरतीची. त्यानंतर आपण बघूयात पे स्केल. पे स्केल जे असतं तुमचं पे लेवल तिसऱ्या लेवलचं हे पे स्केल असतं. यामध्ये तुमचं बेसिक असतं मित्रांनो 21,700 ते 69,100. यामध्ये तुमचा TA, travelling allowance, DA, dearness allowance आणि इतर भत्ते असे मिळून तुम्हाला नेट पे मिळत असतं. तुमचं ॲक्रॉस नवीन तुम्ही भरती झालात, यामध्ये जॉईन झालात तर तुमचा नवीन जो पगार आहे तो 35 ते 40 हजारच्या दरम्यान असतो स्टार्टिंगचा. बघा, एक केंद्र सरकारची नोकरी आहे SSC GD. यामध्ये तुमचं BSF, CISF, CRPF, SSB, ITBP आणि आसाम रायफल असे एकूण 6 डिपार्टमेंटमध्ये तुमची या पदभरती अंतर्गत निवड होत असते. या 6 पैकी एक डिपार्टमेंट तुम्हाला चॉईस करायचं असतं. बघा, यामध्ये तुमची मार्क वाईज निवड होत असते. तुम्हाला जर जास्त मार्क असतील तर तुम्हाला इथं CISF भेटतं. त्यानंतर तुमचं SSB, ITBP, Assam rifle आणि CRPF BSF मध्ये बघा, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स जे आहे याच्यामध्ये किती वॅकन्सी असणार आहेत आणि कुठल्या कास्टला किती वॅकन्सी याबद्दल मी तुम्हाला माहिती देत आहे. बघा, BSF border security force जे आहे आपलं, यामध्ये मेल कॅन्डिडेटसाठी अगोदर तुम्हाला मेल कॅन्डिडेटच्या संपूर्ण वॅकन्सी देतो, नंतर महिला उमेदवारांसाठीच्या ज्या वॅकन्सी आहेत त्या सांगतो. बघा, मेल कॅन्डिडेटसाठी बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये SC उमेदवारासाठी 78 पोस्ट आहेत. त्यानंतर ST उमेदवारासाठी 58 पोस्ट, त्यानंतर OBC साठी 113 जागा आहेत, त्यानंतर EWS साठी 53 जागा आहेत आणि UR म्हणजे अनरिझर्व्ड व जनरल कॅटेगरीसाठी 222, अशा एकूण 524 ज्या जागा आहेत BSF border security force या पदासाठी असणार आहेत. त्यानंतर आहे तुमचं CISF central industrial security force, यामध्ये SC कास्टचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 1918 वॅकन्सी आहेत. त्यानंतर ST उमेदवारांसाठी 1391 वॅकन्सी आहेत. OBC उमेदवारांसाठी 2958 वॅकन्सी आहेत. त्यानंतर EWS उमेदवारांसाठी 1321 वॅकन्सी आहेत आणि UR general कॅटेगरीसाठी 5547 वॅकन्सी आहेत. असं एकूण 13,135 वॅकन्सी म्हणजे सर्वात जास्त वॅकन्सी या पदभरतीतल्या CISF या पदासाठी असणार आहेत. त्यानंतरचं जे पद आहे आपलं CRPF, sorry department जे आहे आपलं CRPF. CRPF मध्ये बघा SC उमेदवारांसाठी 870 पोस्ट आहेत. त्यानंतर ST साठी 32 पोस्ट, OBC साठी 1343 पोस्ट, EWS साठी 598 पोस्ट, त्यानंतर UR चे उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी 2523 पोस्ट, अशा एकूण 5366 पोस्ट ह्या CRPF डिपार्टमेंटमध्ये आलेल्या आहेत. त्यानंतरचं डिपार्टमेंट आहे SSB सशस्त्र सीमा बल. यामध्ये बघा SC उमेदवारांसाठी 257 पोस्ट, ST साठी 167 पोस्ट, OBC उमेदवारांसाठी 412 पोस्ट, EWS साठी 176 पोस्ट, त्यानंतर अनरिझर्व्ह कॅटेगरीसाठी 752 पोस्ट, असे एकूण 1764 पोस्ट ह्या SSB department अंतर्गत भरण्यात येणार आहेत या पदभरती अंतर्गत. त्यानंतरचं डिपार्टमेंट आहे ITBP Indo Tibetan border police force. यामध्ये बघा SC उमेदवारांसाठी 146 पोस्ट, ST उमेदवारांसाठी 139 पोस्ट, OBC उमेदवारांसाठी 219 पोस्ट, EWS साठी 109 पोस्ट, UR साठी 486 पोस्ट, असे एकूण ITBP डिपार्टमेंटमध्ये 1099 पोस्ट या पदभरती अंतर्गत भरल्या जाणार आहेत पुरुष उमेदवारांसाठी. त्यानंतर बघा AR म्हणजे तुमचं आसाम रायफल. यामध्ये बघा SC उमेदवारांसाठी 161 पोस्ट, ST उमेदवारांसाठी 302 पोस्ट, त्यानंतर OBC साठी 278 जागा आहेत, EWS साठी 157 जागा, UR चे जे उमेदवार आहेत अनरिझर्व्ह त्यांच्यासाठी 658 जागा, अशा एकूण 1556 जागा या आसाम रायफल या डिपार्टमेंटमध्ये भरण्यात येणार आहेत. त्यानंतर बघा तुमचं महिलांसाठीचं सांगतो मित्रांनो, महिलांना किती जागा आहेत, सॉरी ह्याच्यानंतरचं आहे तुमचं SSF. अगोदर SSFचं सांगतो, नंतर महिला उमेदवारांचं सांगतो. बघा SSF मध्ये तुमचं SC कॅन्डिडेटसाठी 3 जागा, ST उमेदवारासाठी 2 जागा, OBC साठी 6 जागा, EWS साठी 2 जागा, UR साठी 10 जागा, अशा एकूण 23 जागा ज्या आहेत या SSF या डिपार्टमेंट अंतर्गत भरल्या जाणार आहेत. एकूण 23 जागा. अशा एकूण पुरुष उमेदवारांसाठी मित्रांनो 23,467 जागा या पदभरती अंतर्गत भरल्या जाणार आहेत. 23,467 जागा या पदभरती अंतर्गत भरल्या जाणार आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर महिला उमेदवारांसाठी सांगतो बघा, महिलांसाठी ज्या आहेत बघा BSF मध्ये SC च्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी 11 जागा, ST महिलासाठी 7 जागा, OBC महिलासाठी 20 जागा, EWS महिलासाठी 5 जागा, UR महिलांसाठी 49 जागा, अशा एकूण 92 जागा ज्या आहेत BSF मध्ये महिलांसाठी राखीव आहेत. त्यानंतरच बघा CISF मध्ये बघा SC महिलांसाठी 205 जागा, ST महिलांसाठी 152 जागा, OBC महिलांसाठी 326 जागा, EWS महिलांसाठी 150 जागा, UR साठी 627 जागा, 1460 CISF मध्ये महिलांसाठी जागा असणार आहेत. यामध्ये महिलांसाठी सुद्धा सर्वात जास्त जागा या डिपार्टमेंटमध्ये आहेत CISF या डिपार्टमेंटमध्ये. त्यानंतर बघा CRPF मध्ये SC महिलांसाठी 15 जागा, ST साठी 8 जागा, OBC साठी 27 जागा, EWS साठी 8 जागा, UR साठी 66 जागा, टोटल एकूण 124 जागा या CRPF साठी महिलांसाठी राखीव असणार आहेत बघा. त्यानंतर SSB मध्ये महिलांसाठी जागा नाही आहेत. त्यानंतर आजचं डिपार्टमेंट आहे ITBP. ITBP मध्ये मग महिलांसाठी SC महिलांसाठी 24 जागा, ST साठी 25 जागा, OBC साठी 38 जागा, EWS साठी 16 जागा, UR साठी 91 जागा. टोटलच्या ITBP डिपार्टमेंटमध्ये महिलांसाठी जागा आहेत 194, इतक्या जागा राखीव असणार आहेत. त्यानंतर बघा आसाम रायफलमध्ये महिलांसाठी किती जागा आहेत? SC महिलांसाठी 14 जागा, ST महिलांसाठी 30 जागा, OBC साठी 25 जागा, EW साठी 10 जागा, URच्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी 71 जागा, अशा एकूण 150 जागा या आसाम रायफल या डिपार्टमेंटमध्ये महिलांसाठी राखीव असणार आहेत. त्यानंतर बघा त्यानंतरचं डिपार्टमेंट आहे SSF. SSF मध्ये महिलांसाठी जागा नाहीये. महिलांसाठी ज्या एकूण जागा असणार आहेत 2020 एवढ्या महिलांसाठी जागा राखीव असणार आहेत. अशा महिला आणि पुरुष मिळून एकूण 25,487 पदांची ही SSC GD 2025 ची भरती होणार आहे मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघूया आपण इथं 10% वॅकेन्सी रिझर्व. एक सर्व्हिसमॅन जे कॅन्डिडेट असतात, जे आर्मीमधून 17 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त नोकरी करून आलेले असतात, त्यांच्यासाठी 10% आरक्षण या पदभरतीमध्ये असतं, हे लक्षात घ्या.
त्यानंतर बघा, तुमचं एज लिमिट, तुमचं वय काय लागणार आहे मित्रांनो या पदभरतीसाठी. बघा, तुमचं एज काउंट करण्याचं जे तारीख जी आहे 1/1/2026 याच्या आतमध्ये तुमचं वय 18 ते 23 वर्ष पाहिजे. बघा, तुम्हाला एकतर 18 वर्ष कंप्लीट पाहिजेत आणि 23 वर्षाच्या आतमध्ये तुमचं वय पाहिजे. यामध्ये बघा, SC आणि ST उमेदवारांसाठी 5 वर्षांची सूट असते, OBC उमेदवारांसाठी 3 वर्षांची सूट, एक्स सर्व्हिसमॅनसाठी 3 इयर्स, त्यांचे सर्व्हिस परत 3 वर्ष त्यांना चान्स असतो. त्यानंतर बघा, children and department of victims kill in 1984 यांना 5 वर्षांची सूट असते. त्यानंतर बघा, चिल्ड्रन अँड डिपेंडंट जे असतात victim killed in 1984 right OBC त्यांच्यासाठी 8 वर्ष सूट असते. आणि children and dependent of victim killed in 1984 SC ST जे असतात त्यांच्यासाठी 10 वर्ष सूट असते, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, प्रोसेस दिलेली आहे. सर्टिफिकेट तुमचं कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे, तुमचं SC certificate, OBC certificate, ST, EWS certificate आहे त्याचं फॉर्मॅट दिलेलं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन मित्रांनो बघा, इथं फक्त 10वी पास तुमचं असणं आवश्यक आहे. तुम्ही जर 10वी पास असाल आणि तुमचं वय 18 वर्ष पूर्ण असेल तर तुम्ही या पदभरतीसाठी अर्ज करू शकताय. फक्त 10वी पास या पदभरतीसाठी तुमचं क्वालिफिकेशन लागणार आहे. त्यानंतर बघा, NCC जे केलेले उमेदवार असतात त्यांच्यासाठी इथं यामध्ये आरक्षण म्हणजे त्यांना मार्क मिळत असतात. ज्या ज्या उमेदवाराकडे NCCचं C certificate आहे त्यांना 5% मॅक्झिमम मार्क एक्झामिनेशन म्हणजे त्यांना 5% मार्क या एक्झाममध्ये त्यांना त्यांच्या पेपर त्यांना जेवढे मार्क येतील एक्झाममध्ये या रिटर्न एक्झाममध्ये तर त्याच्यामध्ये 5% एक्स्ट्रा मार्क यांना ॲड होत असतात ज्याच्याकडे NCC certificate आहे त्यांच्यासाठी. त्यानंतर NCC B certificate असणारे यांना 3% मार्क त्यांच्या फायनल मार्कमध्ये ॲड होत असतात. त्यानंतर ए सर्टिफिकेट असणारे त्यांना 2% मार्क त्यांच्या फायनल मार्कमध्ये ॲड होत असतात. NCCच्या उमेदवारांनी हे लक्षात घ्यायचं आहे. इथं अप्लायची प्रोसेसिंग दिलेली आहे मित्रांनो. बघा, ॲप्लिकेशन फी फक्त तुमची 100 रुपये असणार आहे. ॲप्लिकेशन फी फक्त तुमची 100 रुपये असणार आहे, फक्त 100 रुपये. त्यासाठी सर्व 10वी पास उमेदवार ज्यांना 18 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांनी हा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर मग सेंटर ऑफ एक्झामिनेशन, तुमचा जो पेपर असतो रिटर्नचा तो कोणत्या सेंटरला होणार आहे त्या सेंटरची माहिती इथं दिलेली आहे.
बघा, आपल्या महाराष्ट्रासाठी किती सेंटरला एक्झाम होणार आहे मी तुम्हाला सांगतो. त्यामध्ये तुमचं पहिलं आहे बघा अमरावती, त्यानंतर दुसरं आहे तुमचं छत्रपती संभाजीनगर, तिसरं जे आहे तुमचं जळगाव, चौथं जे आहे तुमचं कोल्हापूर, पाचवं जे आहे तुमचं मुंबई, सहावं जे सेंटर आहे तुमचं नागपूर, सातवं सेंटर आहे नांदेड, आठवं सेंटर आहे नाशिक आणि नववं सेंटर जे आहे तुमचं पुणे. अशा 9 सेंटरवर तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे मित्रांनो या पदभरतीची. हे तुम्ही लक्षात घ्यायचं. यापैकीच तुम्हाला सेंटर द्यायचं आहे, कारण तुम्हाला जर चुकून तुमच्याकडून हे लांबचं सेंटर जर पडलं तर तुम्हाला येण्या जाण्यासाठी त्रास होईल. त्यामुळे जवळचं सेंटर द्यायचं आहे, आपल्या महाराष्ट्रातील सेंटर द्यायचं आहे. तुमच्या गावाजवळ किंवा तुमच्या शहराजवळ कोणतं सेंटर येतं आहे ते बघायचं आहे अगोदर आणि तेच सेंटर तुम्ही द्यायचं आहे. तुम्हाला 3 सेंटर चॉईस करायला लागतात या फॉर्म भरताना. तुम्ही जवळचे 3 सेंटर चॉईस करायचे आहेत. त्यानंतर बघा स्कीम ऑफ एक्झामिनेशन. <clears throat> नेमकं या पदभरतीमध्ये मित्रांनो तुम्हाला कुठले विषय असणार आहेत आणि कुठल्या विषयाचे किती प्रश्न असणार आहेत हे सांगतो बघा. यामध्ये तुमचा part A, part B, part C आणि पार्ट डी असे एकूण 4 पार्टमध्ये ही तुमची एक्झाम असणार आहे. त्यामध्ये तुमचं जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग, तुमचं रिझनिंग असणार आहे. 20 क्वेश्चन असणार आहेत तुम्हाला 40 मार्काला. प्रत्येक क्वेश्चनला तुम्हाला 2 मार्क दिले जाणार आहेत मित्रांनो. त्यानंतर बघा तुमचं जनरल नॉलेज आणि जनरल अवेअरनेस 20 क्वेश्चन 40 मार्काला, प्रत्येक क्वेश्चनला 2 मार्क. त्यानंतर तुमचं मॅथेमॅटिक्स 20 क्वेश्चन 40 मार्काला. त्यानंतर तुमचं इंग्लिश किंवा हिंदी ग्रामर यामध्ये तुम्हाला 20 क्वेश्चन 40 मार्काला, असे एकूण तुमचे 80 क्वेश्चन असणार आहेत आणि मार्क तुमचे असणार आहेत 160. बघा 80 क्वेश्चन, 80 क्वेश्चनचे मार्क तुमचे 160 आणि तुम्हाला वेळ जो असणार आहे 60 मिनिट म्हणजे 1 तास. या परीक्षेसाठी तुम्हाला फक्त 1 तास वेळ असणार आहे. ते 1 तासामध्ये तुम्हाला पेपर सोडवायचा आहे, तो तुमचा ऑनलाईन पेपर द्यायचा आहे. यामध्ये बघा निगेटिव्ह मार्किंग सिस्टम असतं मित्रांनो. बघा 0.25 मार्काचं निगेटिव्ह मार्क सिस्टम आहे. 0.25 म्हणजे तुमचा एक क्वेश्चन सॉरी 4 क्वेश्चन जर चुकले तर तुमचा 1 मार्क कट होणार. तुमचा 4 क्वेश्चनला 1 मार्क कट होणार. बघा हे लक्षात घ्या. काय काय मित्रांचं इथं कन्फ्युजन असतं, 0.25 किंवा 0.50. त्यांना समजा 0.50 जर म्हटलं तर 2 क्वेश्चन चुकल्यानंतर तुमचा 1 मार्क जातो, पण 0.25 म्हटलं तर 4 क्वेश्चन चुकल्यानंतर तुमचा 1 मार्क इथं कट होणार आहे. हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. इथं तुमचा अभ्यासक्रम दिलेला आहे. त्यानंतर बघा तुमची फिजिकल टेस्ट, पेपरचं मेरिट लागल्यानंतर पेपरच्या मेरिटमध्ये जे कॅन्डिडेट्स क्वालिफाय होतात त्यांचं नंतर फिजिकल घेण्यात येतं. त्या फिजिकलमध्ये बघा कुठल्या कुठल्या इव्हेंट्स असतात.
त्यामध्ये मेलचं सांगतो अगोदर बघा, रेस तुमचं 5 किलोमीटर रनिंग असतं, त्याला तुम्हाला वेळ असतो मित्रांनो 24 मिनिटे. 24 मिनिटांमध्ये तुम्हाला 5 किलोमीटर रनिंग पूर्ण करायचं असते. क्वालिफाईंग नेचर हे तुमचं फिजिकल असतं, तुम्हाला क्वालिफाय करायचं आहे फक्त फिजिकल. त्यामध्ये बघा 1.6 किलोमीटर अँड 7 मिनिट म्हणजे 1600 मीटर 7 मिनिटात. पण हे कॅन्डिडेट फक्त लडाखमधले जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी आहे. हे लडाख रिजनचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी आहे, हे आपल्या महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी नाही आहे. महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी आपल्या बघा 5 किलोमीटर हे 24 मिनिटांमध्ये तुम्हाला पूर्ण करायचं आहे. त्यानंतर महिला ज्या आहेत, महिला कॅन्डिडेट, महिला उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी 1600 मीटर रनिंग ही 8.5 मिनिटांमध्ये त्यांना कव्हर करायची आहे. बघा 8.5 मिनिटमध्ये त्यांना 1600 मीटर रनिंग कव्हर करायचे आहे. होऊन जातं मित्रांनो. 5-6 महिने <clears throat> practice जर केली तुम्ही, आतापासून जर प्रॅक्टिसला सुरुवात केली तर तुमचं हे 24 मिनिटांमध्ये 5 किलोमीटर म्हणा किंवा महिलांचं 8.5 मिनिटांमध्ये 1600 मीटर म्हणा, हे तुमचं होऊन जातं. तुम्हाला 6 महिने फिजिकलसाठी वेळ भेटतो, कारण पेपरला तुम्हाला 2-3 महिने वेळ जाणार आहे. त्यानंतर तुमची मेरिट लागून मेरिटच्या नंतर तुमचं फिजिकल होत असतं, त्यासाठी तुम्हाला 6 महिने वेळ कमीत कमी मिळणार आहे. 6 महिन्यामध्ये होऊन जातं. तुम्ही रोज प्रॅक्टिस सुरू ठेवा. त्यानंतर बघा तुमचं physical standard PST height. बघा हाईटमध्ये पुरुष उमेदवारांसाठी 170 सेंटीमीटर हाईट आहे आणि महिला उमेदवारांसाठी 157 सेंटीमीटर हाईट असणार आहे. त्यामध्ये हाईटमध्ये सूट देण्यात आलेले उमेदवार बघा, आपल्या महाराष्ट्रातील सांगतो मी तुम्हाला, महाराष्ट्रातील कुठल्या उमेदवारांना सूट देण्यात आलेली आहे बघा. Kumaon, Dogra, Maratha and Marathas candidate, Himachal Pradesh, Assam इकडचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांना 165 सेंटीमीटर पुरुषांना आणि महिलांना 155 सेंटीमीटर, म्हणजे इथं मराठा कॅन्डिडेटसाठी 165 सेंटीमीटर एवढीच हाईट लागणार आहे आणि बाकीचे जे ओपनचे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी 170 इतकी हाईट लागणार आहे. त्यानंतर बघा SC ST कॅन्डिडेटसाठी सूट असते. त्यानंतर ST मध्ये तुम्हाला 162.5 सेंटीमीटर, महिलांसाठी 150 सेंटीमीटर. त्यानंतर ऑल शेड्यूल ST north eastern स्टेटचे जे असतात ST त्यांच्यासाठी 157 सेंटीमीटर, 147 आपल्या महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रामधील जे SC candidate आहेत त्यांच्या ST candidate आहेत त्यांच्यासाठी 162 सेंटीमीटर आणि महिला उमेदवारांसाठी 150 सेंटीमीटर इतकी हाईट लागणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा चेस्ट, तुमची चेस्ट जी आहे मित्रांनो 80 न फुगवता तुमची 80 सेंटीमीटर आणि फुगवून तुमची 5 सेंटीमीटर वाढली पाहिजे. बघा 80 आणि 5 85 होते. बघा काय काय उमेदवारांचं इथं कन्फ्युजन असतं की सर माझी छाती 80 81 भरते, नंतर 81 फुगून 86 भरते, तर हे चालतं. परंतु तुमची छाती 79 आणि फुगून जरी 5 भरली तुमची व्हायला लागली 84, तर हे चालत नाही. तुमची इथं 80च्या पुढे छाती लागणार आहे, 80 आणि फुगून 5 सेंटीमीटर, म्हणजे तुमची छाती 80च्या पुढे किती पण भरू द्या, त्यानंतर तुम्हाला 5 सेंटीमीटर फुगवणं कंपल्सरी आहे. जर 5 सेंटीमीटर तुम्ही फुगवणार नाही छाती तर तुम्ही इथून भरती प्रक्रियेमधून बाद होऊ शकता.
सेम तसंच ST कॅन्डिडेटसाठी इथं सूट आहे छातीमध्ये 76 आणि फुगून 5 सेंटीमीटर. मराठा उमेदवार जे आहेत आपले महाराष्ट्रातले त्यांच्यासाठी 78 सेंटीमीटर न फुगवता आणि फुगवून 5 सेंटीमीटर, त्यांना 5 सेंटीमीटर फुगवायचे आहे. हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. वेट बघा, तुमचं एजनुसार इथे वेट लावलं जातं, तुमच्या वयानुसार तुमचं वेट लावतात. त्यानंतर medical examination and document verification हे लास्टची स्टेज आहे. तुमचं पेपर पहिल्यांदा स्टार्टिंगला तुमचं ऑनलाईन पेपर, पेपर नंतर बघा तुमचं फिजिकल, फिजिकल नंतर तुमचं medical and document verification, medical आणि DV तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि तुमचं मग फायनल मेरिट लागत असतं. त्यानंतर तुमची जॉईनिंग होत असते. बघा यामध्ये बघा मेडिकल एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला मेडिकलमध्ये तुमचं नाक, कान, डोळे हे स्टाफचं मेडिकल थोडं हार्ड असतं मित्रांनो, त्यासाठी सर्वांनी अगोदरच तयारी करून जायची. चष्मा वगैरे असेल तर काढण्याचा प्रयत्न करायचा, ट्रीटमेंट घ्यायची आहे. लेझर वगैरे केलं तरी चालतं, लेझरचं ऑपरेशन डोळ्यासाठी केलं तरी चालतं. फक्त तुम्हाला तिथं ABCDचा पॉईंट, ते बोर्डवरील ABCD तुम्हाला वाचता आली पाहिजे. आणि ते ह्याच्यामधलं आपलं जे बुक असतं त्या बुकमधील कलर ब्लाइंडनेसचा पॉईंट असतो, असे कलर असतात, कलरमध्ये अंक असतात किंवा ABCD असते किंवा रेषा असतात, ते ओळखायला तुम्हाला आलं पाहिजे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. बाकीचे इतके कुठले हार्ड पॉईंट नाहीत, फक्त हे 2 पॉईंट महत्त्वाचे आहेत. त्यानंतर तुमचा नोकनीय. या पदभरतीची संपूर्ण PDF जे आहे मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल फ्री करिअर hub या टेलिग्राम चॅनलवरती या पदभरतीची संपूर्ण माहिती जाहिरात मी दिलेली आहे. ही तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलच्या लिंकवर क्लिक करून टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि ही जाहिरात तुम्ही एकदा सविस्तर पाहून घ्या, त्यानंतरच फॉर्म सबमिट करा. यामध्ये बघा तुम्हाला मिनिमम मार्क तुम्हाला फिजिकलसाठी तुम्हाला क्वालिफाय होण्यासाठी बघा URला 30%, OBC EWSला 25%, ऑल अदर कॅटेगरीसाठी 20% मार्क्स तुम्हाला आवश्यक आहेत. यामध्ये बघा तुम्हाला फॉर्म भरताना मित्रांनो A B C D E F H असे फॉर्म भरताना तुम्हाला टाकावं लागतो. तुम्हाला प्रेफरन्स कुठल्या पोस्टला द्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला A B C D E F आणि H. यामध्ये बघा सर्वात जास्त मेरिट जे जातं मित्रांनो CISF. बरेच लोक आपला फर्स्ट प्रेफरन्स CISF टाकतात, त्यानंतर टाकतात SSF, त्यानंतर एक नंबर, सॉरी एक नंबर, 2 नंबर, त्यानंतर टाकतात आसाम रायफल, त्यानंतर टाकतात SSB, त्यानंतर टाकतात ITBP, त्यानंतर टाकतात BSF आणि शेवटला टाकतात तुमचं CRPF. एक मिनिट, सॉरी, तुमचं शेवटला टाकतात CRPF.
हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. प्रेफरन्स तुमच्या हिशोबाने तुम्हाला कुठलं डिपार्टमेंट आवडतंय त्या हिशोबाने तुम्ही प्रेफरन्स फॉर्म भरताना द्यायचा आहे. इथं तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत मित्रांनो, या भरतीच्या संदर्भात इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, ते तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, या पदभरतीबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन पदभरतींच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.